श्री संत सेना महाराजांच्या पुण्यतिथी निमित्ताने ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार व रांगोळी स्पर्धा आणि विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचे आयोजन. कोपरगाव शहरामध्ये श्री संत सेना महाराजांच्या पुण्यतिथी निमित्ताने समाजातील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार तसेच रांगोळी स्पर्धा आणि विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रम हा गुरुवार दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी रांगोळी स्पर्धा सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत होणार आहे. त्यानंतर रांगोळीचे प्रदर्शन दुपारी 2 नंतर केले जाणार आहे. शुक्रवारी दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी श्री मंगल स्नान, त्यानंतर सत्यनारायण महापूजा, सत्यनारायण महाप्रसाद, ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, रांगोळी बक्षीस वितरण आणि मान्यवरांचा सत्कार असे कार्यक्रम या दिवशी होईल. त्यानंतर महाप्रसाद भंडारा कार्यक्रम दुपारनंतर होणार आहे. यावर्षी महाप्रसादाचे मानकरी सौ मंगल व श्री छबुराव रामचंद्र वैद्य, सौ वंदना व श्री सचिन छबुराव वैद्य यांच्या वतीने करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन किरण बिडवे, अध्यक्ष, संत सेना नाभिक समाज मंदिर ट्रस्ट कोपरगाव, प्रदेश कार्याध्यक्ष, राष्ट्रीय नाभिक एकता महासंघ महाराष्ट्र राज्य, दिलीप जाधव तालुका अध्यक्ष, सोमनाथ व्यवहारे उपाध्यक्ष, सचिन वैद्य सचिव, कचेश्वर कदम संचालक, मुकुंद जाधव संचालक, गोरख वैद्य संचालक, सुरेश कदम संचालक, संजय सोनवणे संचालक, शेखर निकम संचालक, भाऊसाहेब बगळे संचालक, दिलीप जाधव, एकनाथ बोरसे, दत्तात्रय आहेर, हर्षल वाघ, बालाजी जगताप, प्रशांत संत, दादासाहेब संत, कपिल वाघ, मनोज बिडवे, आदिनाथ वाघ, गणेश वाघ, दीपक चव्हाण, कल्पेश वाघ, गणेश बिडवे, दिनेश संत आदी समाज बांधवांच्या वतीने करण्यात आले आहे. सदर कार्यक्रम हा कोपरगाव शहरातील संत सेना महाराज भवन कोपरगाव येथे होणार आहे.